मागच्या वर्षी लास्ट भाव किती भेटला होता?
लई दिवस पाऊस चालला ना हो.
नाही, आहे ना माल.
माल आहे ना.
काढल्यावर दिसतो.
का मोडले ना.
बघा फळ किती मोठं आहे. सांगा बरं.
ऑनलाईन चालू.
चालू केला ना? नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपलं नाव सांगा.
दत्तात्रय सुभाषराव लवगळे.
पूर्ण पत्ता?
तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बरं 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 आज आपण तुमच्या या सीताफळाच्या बागेमध्ये आलेलो आहोत, बरोबर?
हो.
तर हे साधारण किती क्षेत्र आहे?
हे 1 हेक्टर आहे.
1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर क्षेत्र आहे.
हा.
कुठलं जात लावलेलं आहे बरं हे?
Super golden.
Super golden सीताफळ लावलेलं आहे. मागच्या वर्षी पण आपण याचे बरेचसे व्हिडिओ काढलेले आहेत.
काढलेले.
आणि या चालू वर्षाला, चालू वर्षाच्या बहारामध्ये तुम्ही आपले धन्वंतरी कंपनीचे जे प्रॉडक्ट आहेत, 100% ऑर्गॅनिक प्रॉडक्ट, ते कुठले कुठले प्रॉडक्ट या प्लॉटला वापरलेले आहेत बरं?
याला RPS 76, बॅक्टरीज किट आणि ते दुसरी दोन.
RPS 76, बॅक्ट्रोज किट गोरस अल्ट्रा स्लरी पण वापरली, मायकोरिच पण वापरलं.
हा. हा, तोही. मायक्रोज वापरला हा.
आणि खतामध्ये बेसल डोस मध्ये काय काय वापरलं तुम्ही?
त्याला ते पोटॅश आणि ते दुसरं आपल्याकडे ते आपली बॅग, हा.
बरं. आपली बॅग वापरली. म्हणजे ते गोरस आपण गोरिच प्रॉम, प्रॉम नावाचं खत होतं आपलं, बरोबर?
हा. हा.
ते आणि ग्रॅन्युअल हे आपण याला वापरलेलं आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पैठण तालुक्यामध्ये आलेलो आहोत सरांच्या प्लॉटमध्ये आणि सीताफळाचा हा 2.5 एकराचा प्लॉट आहे. तर साधारण कधी प्लॉट धरला तुम्ही?
यो जुलैमध्ये.
जून जुलैमध्ये प्लॉट पकडला गेला. आता आपण आज बघू शकतो की आज जवळपास ऑक्टोबर एक 12 ऑक्टोबर आज, बरोबर? 12 ऑक्टोबर आज तारीख आहे आणि या तारखेला आपण तुमच्या प्लॉटमध्ये हा व्हिडिओ शूट करत आहोत. तर काय सांगितलं जाईल आज आपल्याला प्लॉटमध्ये काय काय चांगल्या गोष्टी जाणवतात बरं?
म्हणजे समजा हे सीताफळ आहे, समजा आता जास्त हा, साईज चांगली आली, पुन्हा पारलेदार झाड जास्त ग्रोथ केला त्यांनी.
साईज चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, बर. झाडाची ग्रेनरी चांगली आहे आणि सतत एक महिना पाऊस पडत होता तुमच्या भागामध्ये, त्यामध्ये काही नुकसान वाटतं का तुम्हाला?
हा, ग्रेनरी चांगली आहे. 35 दिवस पाऊस पडला कंटिन्यू. नाही, याच्यात पण निचरा होणारी जमीन आहे, नुकसान काही झालं नाही.
बरं, पाणी निचरा होणारी जमीन आहे. सतत एक तास एक महिना प्लॉट हा पाण्यामध्ये होता, कंटिन्यू पाणी होतं, कुठले फवारणी घेता आली नाही ना ट्रिपनं खतं सोडता आली, तरी पण प्लॉटची क्वालिटी एकदम नंबर 1 आहे. आपण बघू शकतो की पानाची साईज कुठल्याही बुरशा याच्यावरती नाही, क्वालिटी चांगली आहे. फळाची पण चमक आपण बघू शकतो. सर, हे फळं बघा, फळांची ग्रोथ क्वालिटी साधारण थोडं महिनाभर पाणी असल्यामुळे आपण बघू शकतो की थोडं साईजला अडचण आलेली आहे, किंचित साईज कमी.